नमस्कार सर्वांना, मी शिल्पा जाधव, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साधी आणि सोप्या पद्धतीने वालाच्या शेंगाची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी वालाच्या शेंगा चांगल्या खोडून अशा चांगल्या 2-3 पाण्याने धुवून घेतल्या आहेत. हे बघा असे, त्याला असं ओपन करून तुम्ही निवडून घ्या, कारण की आतमध्ये अळ्या वगैरे राहतात किंवा आणखी काही बारीक जे पण काही घाण असेल ते सगळं निघून जातं. त्याला मी चांगलं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. हे अर्धा किलो वाल आहे. तुम्ही किती लोकांसाठी काय किती करता त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आता याला आपण फोडणी करून घेऊ. इथे एका पॅनमध्ये मी तेल तापून घेतलं आहे. तेल व्यवस्थित झालं की याच्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे हे चांगलं होऊ द्यायचं. जिरं मोहरी व्यवस्थित झालं की याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. एक छोटा कांदा वापरला आहे मी. आता याला छान परतून घेऊ. याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट, ही ताजी केलेली पेस्ट आहे. तुम्ही पण ताजी पेस्टच वापरा, खूप छान स्वाद येतो भाजीला. आता याला छान आपण गोल्डन होतपर्यंत परतून घेऊया. याचा कच्चेपणा चांगला निघून जाईल. असं छान तांबूस रंगावर त्याला होऊ द्यायचं. आलं लसूण व्यवस्थित परतलं गेलं आहे बघा. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. हळद टाकूया, तिखट तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही तिखटाचा वापर करा. धणेपूड आणि थोडा हा घरगुती गरम मसाला आहे. आता याला पण छान आपण गरम मसाल्याचा चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाले व्यवस्थित एकजीव झाले की याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो कट करून टाकायचा आणि कोथिंबीर, त्याला छान मिक्स करून घ्यायचं. ही भाजी सकाळी डब्यावर द्यायला एकदम बेस्ट आहे. तुम्ही रात्री तयारी करून ठेवली, शेंगा वगैरे सगळं खोडून ठेवलं, स्वच्छ धुवून ठेवलं की सकाळी फक्त फोडणी घालायचं. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपण.
आता याला छान मिक्स करून घेऊ. तुमच्या इकडे हे वालाच्या शेंगांना काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगाल. आणि ही भाजी तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, एकदम सिंपल भाजी आहे. आता याला झाकण लावून आपण टोमॅटो शिजू देऊया. इथे आपण चेक करून बघूया. बघा, छान टोमॅटो एकजीव झाले आहे, व्यवस्थित शिजले आहे. आता याच्यामध्ये आपला हा धुतलेला वाल टाकून देऊया. आता याला छान मिक्स करून घेऊ. एवढी चवदार भाजी लागते ही, पण याला पाणी न टाकता शिजवायचं म्हणजे याला खूप छान चव येते. जेवढं शक्य होईल आपण याला पहिले वाफेवरच शिजवून घेऊया. आता याला छान एक मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवू आणि फ्लेम एकदम कमी करायची आणि याला कमी फ्लेमवरच वाफेवर छान शिजू द्यायचं. पाणी अद्याप याला वापरायचं नाही. इथे आपण चेक करून बघूया. कमी फ्लेमवरच मी याला छान शिजू दिलं. हे बघा किती छान रबरबीत शिजली आहे. एकदम कमी फ्लेमवर शिजवायचं. भाजीला आपलं पाणी सुटतंय, त्यामध्येच ही छान अशी शिजते. हे बघा, आपण चेक करू पाहू. हे बघा किती छान शिजले आहे. एक थेंबही मी पाणी यात टाकलेलं नाही, फक्त कमी फ्लेमवरती याला छान वाफ काढून घेतली. तर ही आपली भाजी आता छान रेडी आहे. आपल्या वालाच्या शेंगांची भाजी रेडी आहे. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.